श्री अनिल सुखटणकर यांच्या घराला वीज गळतीमुळे भीषण आग, संपूर्ण मालमत्तेचे नुकसान. आपदग्रस्त कुटुंबाची मंत्री नितेश राणे यांनी घेतली भेट. माईन गावात रात्रीच्या सुमारास लागली आग. वीज गळतीमुळे घर पूर्णतः भस्मसात. अंदाजे 61 लाखाहून अधिक नुकसान. पालकमंत्री नितेश राणे यांनी घटनास्थळी भेट दिली. ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडून पंचनामा सादर. कणकवली तालुक्यातील मौजे माईन येथे दिनांक 2 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30 वाजता वीज गळतीमुळे श्री अनिल दिनकर सुखटणकर यांच्या घराला अचानक भीषण आग लागली.
इकडची तेवढी वीज होती इकडे. ते पाण्याची गाडी
या आगीत घर संपूर्णतः जळून खाक झाले असून एकूण अंदाजे नुकसानाची रक्कम रुपये 61,34,900 इतकी असल्याचे प्राथमिक पंचनाम्यात नमूद करण्यात आले आहे.
हा, रात्री 1 तारीखला.
घटनेनंतर तात्काळ पालकमंत्री व मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री माननीय नितेश राणे यांनी माईन गावाला भेट देऊन आपदग्रस्त कुटुंबाची भेट घेतली आणि नुकसानग्रस्त ठिकाणाची पाहणी केली. सदर आगीच्या घटनेचा पंचनामा ग्राम महसूल अधिकारी ओटव यांनी तयार करून संबंधित कार्यालयात सादर केला आहे. या अहवालास अनुसरून पुढील मदत व कार्यवाहीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आपत्तीग्रस्त कुटुंबास योग्य ती मदत मिळावी यासाठी स्थानिक प्रशासन व अधिकारी व वीज मंडळ यांनी आवश्यक पावले उचलावीत, अशा सूचना नामदार नितेश राणे यांनी दिल्या आहेत. No.1 Nirdhar news, Kankavli.
हो, रात्री 1 तारीखला.
कोण आहे तुम्ही? तुम्ही आहे का?
हा, हो, ही मिसेस.
मग यायला पाहिजे ना पुढे. तू तरी ये बाबा.
हा, मी इकडची तेवढी वीज होती, इकडे पडली इकडे.
माजी उपसरपंच.
ते पाण्याची गाडी बंद करून आला.
दोन बळी लोकांना नुकसान.
माळीला आग लागली, माळीवरती.
माळीवरती ना.
इकडे भरलेला सिलेंडर.
नशीब दोन सिलेंडर होते. हो, एक फुट, एक फुट.
एक चालू होता तो काढला हो मी. हा काढला.